राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सध्या पावसाचा दिवस आहे ती आणि मग त्याच्यामुळं या रानाची शोभा, या निसर्गाची शोभा आणखीनच वाढते. असो, तो निसर्ग आपला देव आहे मित्रांनो, त्याला आपण देव मानला पाहिजे, कारण आपलं हे सगळं जीवन त्याच्यावर अवलंबून आहे. आपण हे जीवन त्याच्या जीवावर जगतोय. आणि मित्रांनो, तो मायाळू आहे आणि क्रूर आहे. तर चला, मी पण मो व्हिडिओ या निसर्गाच्या सानिध्यातच बनवतोय. मित्रांनो, मी एक निसर्ग गीत लिहिलं आहे, आज माझ्याच आवाजात मी त्या गीत आपल्या समोर म्हणणार आहे. तर चला, आता सादर करू एक निसर्ग गीत.
आल्या पावसाच्या धारा, नाहून निघाली माझी धरा. आल्या पावसाच्या धारा, नाहून निघाली माझी धरा. पाझर फोडून या जमिनीला, पाझर फोडून या जमिनीला, वाहतो पाण्याचा निर्मळ झरा, नाहून निघाली माझी धरा. पांघरून हा हिरवा सेला, धरती मातेच्या या कुशीत, फुटे बीजाला ही अंकुरा, नाहून निघाली माझी धरा. झाडे वेलीनी बहरून रान, पहा धबधब्यांची शोभा, सारा सृष्टीचा हा नजारा, नाहून निघाली माझी धरा. दाटे ढग कसे या भाळी, चमत्कार माझ्या निसर्गाचा, मंद मंद वाहतो वारा, नाहून निघाली माझी धरा. नाही भेदभाव हा कुणाचा, असा मायाळू निसर्ग माझा, पशु पक्ष्यांना देई आसरा, नाहून निघाली माझी धरा. कीड मुंगी आजीव जंतू सारा, माझ्या निसर्गाचा पसारा, आहे साऱ्यांचा तो आसरा, नाहून निघाली माझी धरा. आल्या पावसाच्या धारा, नाहून निघाली माझी धरा.
तर दोस्तांनो, कसं वाटलं आमचं हे निसर्ग गीत आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, एक सपोर्ट करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान करतो मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.